हिमायतनगर शहरातील दोन चोरीच्या घटनेतील आरोपींना पोलिसांनी पकडले असून त्यांच्याकडून एक लक्ष चार हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील जनसंपर्क विभागाने जारी केली आहे. nanded जिल्ह्यातील हिमायतनगर शहरातील जनता कॉलनी भागामध्ये एका किराणा दुकानाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी किराणा मालाचे साहित्य व नगदी रक्कम असा एकूण छत्तीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला होता. ही घटना गेल्या आठवडाभरापूर्वी घडली होती आणि या अगोदर हिमायतनगर शहरात चोरीच्या घटना घडल्याची पोलीस दप्तरी नोंद आहे. तसेच दरम्यानच्या काळात आणखी एक घरफोडी करून दुसऱ्या घरफोडीत एक्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल चोरल्याचे पकडण्यात आलेल्या आरोपीने सांगितले आहे. हिमायतनगर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून एका बावीस वर्ष व एक विधी संघर्ष बालक या दोन आरोपींना हिमायतनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांनी दोन घरफोडीत एकूण एक लक्ष सतरा हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल चोरल्याचे सांगितले. त्यापैकी एक लक्ष चार हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्ह्यात एक एम्प्लिफायर आणि माईक असे तेरा हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल तिथेच सोडून दिल्याचे सांगितले आहे. हिमायतनगर शहरातील चोरी प्रकरणी आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून यातील विधिसंघर्ष बालकास त्याचे पालकांचे ताब्यात देण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस निरीक्षक अमोल भक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव मद्दे, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Shrimati Komal Kangne, police head constable Shyam Sundar Nagargoje, police Naik Pawan Chaudante यांनी पोलीस ठाणे हिमायतनगर हद्दीत घडलेल्या गुन्ह्यातील गेलेला माल व नगदी रक्कम हस्तगत करण्याची कारवाई केली आहे.